महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष असतात त्या एकतर किती शिकलेल्या असावा काय असावा तो त्याच्यामध्ये क्रायटेरियामध्ये नक्की असणार परंतु कशा संस्कारी असाव्या संवेदनशील असाव्या हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही एवढी मोठी घटना घडल्यानंतरही महाराष्ट्रात अनेक घटना घडतायत वाईट वाईट घटना घडत आहेत महिलांवर अत्याचार होत आहेत पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभे राहतात आणि अशा वेळेला अशा घटना ज्या वैष्णवीची आत्महत्या आता लोक आहेत ती आत्महत्या आहे की मारून टाकला ते पोलीस बघतील ते आपलं काम नाही पण त्याच्यामध्ये ह्या रूपानी चाकण करणे जे काही तिचे असंस्कार तिने पक्के दाखवले लोकांना चिल्लर म्हणते अहो चिल्लर आणि थिल्लर ह्या बाई आहेत असं आता लोक उघड उघड बोलायला लागले आणि अशा चिल्लर थिल्लर बाईला ही लोक जर अध्यक्ष म्हणून बाप ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कुठलाच दाब नसेल एका पक्षाचा किंवा एका संस्कारचा तर मला वाटतं महाराष्ट्र कुठे चाललंय त्यामुळे महाराष्ट्र या महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत त्या लाडक्या महिला आहेत ज्या पीडित महिला आहेत शंभर टक्के रुपालीचा खरांकडनं त्यांना न्याय मिळणारच नाही कारण ज्या सदस्या होत्या त्या सांगतात वर्ष वर्ष सहा सहा महिने या खुर्ची बसत नव्हत्या फक्त फोनवरना ना किंवा ऑन कॉल काय म्हणतात त्याच्यावरनं फक्त करतो त्या मग जर यानं खुर्चीत बसायची पण वेळ नसेल तर यांना रिकामे करा कशाला ठेवलं येणार अशा कितीतरी महिला असतील या ज्या या पदाला न्याय देणाऱ्या असतील पवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेबांनी निश्चित महाराष्ट्रातल्या महिलांची भावना महिलांची तळमळ आणि हिच्याबद्दल असलेला आता जो राग आहे त्याचा विचार करावा आणि अशा बाईला पहिला बाजूला करून चांगली सक्षम अशी महिला त्याच्यावर करावी करताना पोलिसांनी का माझ्या माहितीनुसार निलेश चव्हाण हा पण अजित पवार राष्ट्रवादीचा तो पदाधिकारी आहे हे हागवणे कुटुंबातले जे सासरे दोन वीर नवरा आणि ती रंभा जी नणन तिचं नाव पण घेऊ इच्छित नाही मी त्या अशा रंभेला त्या त्या त्यांचा कंटिन्यू पक्षामध्ये जाणं येणं ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं होतं निलेश चव्हाणचं आता एक एक जे कॅरेक्टर बाहेर येतं आहे ते इतकं वाईट आहे इतकं वाईट आहे नणन तिच्याबरोबर वाईट काहीतरी संबंध आहेत हे आता बाहेर आलं आहे स्वतःच्या पत्नीचा व्हिडिओ बनवून आपल्याकडे सेव्ह करून ठेवणं कुठल्या मानसिकतेमधला मुलगा आहे आणि अशा मानसिकतेतल्या मुलाचे संबंध या हरवणे कुटुंबाबरोबर होते त्यांची एक मोठी सून आमची भांडणं म्हणे तो मिटवत होता आणि तो पण त्याच्या ऑफिसला बोलवून ह्याचा अर्थ हे क्रिमिनल माइंडचीच लोक होती दोन दोन सुनाना छळण्याच त्यांनी काम केलं त्यामुळे पोलिसांचं मला आश्चर्य वाटतं कारण आम्हाला कायम अभिमान आहे महाराष्ट्र पोलिसांचा आणि मुंबई पोलिसांचा की अशा वाईट महिलांच्या बाबतीत घाणेड वाग वागणूक करणाऱ्यांना आमची पोलीस महाराष्ट्राची असतील किंवा पुण्या पुण्याचे असतील मुलं अगदी पक्का न्याय देतात महिलांना पण यावेळेला मला वाट कळत नाहीये ते कोण पोलीस आहेत सुपे म्हणून काय नातेवाईक वगैरे असं कळतंय आहे मुळात तुम्ही जेव्हा घालता ना पोलीस म्हणून तेव्हा तुम्हाला कुठलंही नातं नसतं तुमचं नातं एकच असतं सगळ्यांचं रक्षण करणं हेच तुमचं नातं मग तेच जर बिघडताना दिसत आहे तर मात्र आता आम्ही नक्की कोणाकडे बघायचं आम्हाला न्याय देतील निलेश चव्हाणला दास शस्त्र प्रवाहा मिळून दिलेला आरोप होत आहे हो निश्चित गव्हाण हगवणे बरोबर सुपेकरांचं नातं आहे आणि सुपेकरांच्या मुलीबरोबर हगवणेच्या मुलीबरोबर चव्हाणांचे काहीतरी घारेडे संबंध आहे हे आता बाहेर येत आहे आम्ही ही लिंक लागते ते आता बरोबर लागते मला काळज खरंच काळजी वाटते की आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस अशा एखाद्या कोणाच्या तरी व्यक्तीमुळे पोलीस व्यक्तीमुळे अक्का महाराष्ट्र बदनाम होत आणि लायसन्स किंवा पिस्तूल बीड बीडमध्ये तर म्हणजे असं वाटत आहे की बीड नक्की महाराष्ट्रात आहे का कारण बिहार वगैरे इकडे मुबलक पिस्तूल दिले जातात ए के फोटी सेव्हन वापरले जातात पण आपल्या महाराष्ट्रात संतांच्या भूमीमध्ये या छत्रपती चा, शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये हे नव्हतं हे आता हल्लीच्या काळात सर्रास पिस्तूल देणं झालं आणि पिस्तूलच्या धाकावरती बंदुकीच्या धाकावरती वाटेल ते करून घेणार हे गुंड कुंड जर महाराष्ट्रात वाढणार असेल तर माझ्या हात जोडून विनंती आहे आमच्या मुख्यमंत्र्यांना सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींना साहेब या अशा लोकांना ठेचून काढा होईल की नाही आम्हाला माहिती नाही पण ठेचून काढा साठे स्कूल प्री प्राइमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी म्हणूनच साटे शिक्षण समूहच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअर मध्ये उन सब भरारी 2025 26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी बालाजी हॉस्पिटल समोर खराडी बाईपास पुणे 14 संपर्क क्रमांक नाइन थ्री सेवन टू सिक्स वन नाइन फोर फाइव थ्री कि नाइन थ्री सेवन टू सिक्स वन नाइन फोर एट थ्री कि नाइन थ्री सेवन टू सिक्स वन नाइन फोर एट फोर फाउंडेशन उत्तम प्रगति सर्वोत्तम साधे फाउंडेशन नो टेंशन